हा विजय शिवतारे हा मुळातच विक्षिप्त आणि विकृत, एकदम विकृत मनुष्य आहे. याचं संदर्भामध्ये यापूर्वी तीन बायकां फजिती ऐका हा तमाशा संपूर्ण महाराष्ट्राने यापूर्वी बघितलेला आहे. काल विजय शिवतारेंनी कहर केला आणि त्यांनी असं म्हटलं की अजितदादा हा विंचू आहे आणि तो पिंडीवर बसलाय, त्याला चपलीनेही मारता येत नाही. अशा पद्धतीचं चपलेंची भाषा करणाऱ्या विजय शिवतारेला ताबडतोब माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या पक्षातून त्याची हकालपट्टी केली पाहिजे. आणि जर त्यांची हकालपट्टी होणार नसेल तर अशी चपलेची भाषा ऐकून घ्यायला काय आम्ही मोकळे का? आमच्या सर्वोच्च नेत्यावर अशा पद्धतीनं भाषा वापरणाऱ्या नेत्याला आम्ही अजिबात सहन करणार नाही. विजय शिवतारेला निवडणूक लढवायचं लढवू द्या, त्याच्यामध्ये त्यांना काय संविधानात सगळ्याला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. विजय शिवतारेंना त्यांच्या तीन बायकांपैकी एकीचं जरी मत मिळालं तरी पुरेसं आहे. त्यामुळे त्यांची लायकी काय आहे ते आम्हाला चांगलं माहित आहे. फक्त आमच्या नेत्याच्या विरोधात महायुतीमध्ये राहून महायुतीचा वरिष्ठ नेता म्हणून स्वतःला म्हणून घेतात आणि तुम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या करिता एक एक खासदार महत्वाचा असताना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अशा पद्धतीनं एकाच युतीमध्ये राहून अशी वक्तव्य करता, याबद्दल आमचं तीव्र असं ऑब्जेक्शन आहे. आणि जर आम्ही काही लाचार नाही आहे, महायुतीमध्ये आम्ही मोदी साहेबांचे हात बळकट करण्याकरता राज्यातून जास्तीत जास्त खासदार मोदी साहेबांच्या पाठीशी उभं राहावं याकरिता महाराष्ट्राच्या भल्याकरता विकासाकरिता एक सक्षम नेतृत्व म्हणून आम्ही महायुतीमध्ये गेलेलो आहोत. अशा पद्धतीची चपलेची भाषा ऐकायला आम्ही तिथं नाही गेलो. त्यामुळं जर त्यांना हकालपट्टी करणार नसाल तर आम्हाला महायुतीमध्ये राहायचं का नाही याचा विचार करावा लागेल. राष्ट्रवादीचा कार्यकर्ता सबंध महाराष्ट्रातून या विषयाच्या बाबतीमध्ये अतिशय त्याच्या तीव्र भावना आहेत. त्यामुळं याची गंभीर नोंद ही शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी घेण्याची आवश्यकता आहे.